नांदेड बिदर हायवे क्रमांक एकशे एकसष्ट अ हायवे रोडवर बिहारीपूर येथे भीषण अपघातात तीन जण जागीच ठार. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये आजची अत्यंत दुःखद बातमी. दिनांक तेवीस पाच दोन हजार चोवीस रोजी मुखेडहून घराकडे परतून गावाकडे मोटरसायकलवर परत येत असताना दुपारी तीन वाजता बिहारीपूर येथे ट्रॅक्टरच्या ट्रॉलीवर मोटरसायकल धडकल्यामुळे मोसीम गनीसाब शेख वय तीस वर्षे, त्यांची पत्नी फरीदा मोसीम शेख वय तीस वर्षे, मुलगा जुनेद मोसीम शेख वय चार वर्षे राहणार परतपूर, आई वडील मुलगा तिघांचाही जागीच भीषण अपघातामध्ये मृत्यू झाला आहे. या दुर्दैवी अपघातामुळे गनीसाब शेख यांच्या कुटुंबावर दुःखाचे डोंगर कोसळल्यामुळे परतपूर गावातील नागरिक हळहळ व्यक्त करत आहेत. या घटनेची माहिती मुक्रमाबाद पोलीस स्टेशनला मिळताच ठाण्याचे पोलीस निरीक्षक ति- तिडके साहेब, पोलीस उपनिरीक्षक सय्यद साहेब यांनी घटनास्थळी तातडीने जाऊन पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेण्यात आले व शवविच्छेदनासाठी मुक्रमाबाद येथे प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी पाठवण्यात आले. तसेच तक्रारदार शाहरुख गनी राहणार परतपूर यांच्या फिर्यादीवरून अज्ञात वाहनावर शहाऐंशी चोवीस कलम दोनशे एकोणऐंशी तीनशे चार अ भा the we police डायरीत गुन्हा नोंद करण्यात आला. पुढील तपास पोलीस निरीक्षक भालचंद्र तिडके करत आहेत. नांदेड बाराहळी बिदर जाणारा एकशे एकसष्ट अ हायवे क्रमांक वरील सिमेंट रस्ता जागोजागी संथ गतीने कंस्ट्रक्शनचे काम चालू असल्यामुळे व अनेक ठिकाणी मध्यभागी रस्ता बनवल्या नसल्यामुळे मोठ्या संख्येने अपघात होऊन नागरिक मृत्यूच्या बळी पडत आहेत. या सर्व अपघाताला सार्वजनिक रस्ते बांधकाम विभाग जबाबदार असल्याचे अनेक नागरिकांकडून बोलले जात आहेत. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी न्यूज रिपोर्टर प्रताप देवरे, नांदेड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.